नमस्कार. अर्जुनने प्रियाची चांगलीच बोलती बंद केलेली असते. अर्जुनने प्रियाला उलट सुलट प्रश्न विचारून तिला हैराण करून सोडलेलं असतं. त्यामुळे प्रिया गांगरलेली असते. रविराज प्रियाला म्हणत असतात, तन्वी, तन्वी, तू उगाचच हैराण होऊ नकोस, प्लीज शांत हो. तन्वी, तुला हे असं वागून चालणार नाही. तू काय वागतेस कळतंय का तुला? त्यावेळेला प्रिया रविराजना बोलते, बाबा तुम्हाला माझं वागणं दिसतंय पण तुम्हाला अर्जुनचं वागणं दिसतच नाही. बाबा जरा विचार करा. खरं सांगायचं तर मला हे वागणंच पटत नाही आहे. बाबा, अर्जुन ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे. अर्जुन मुद्दामून माझ्याशी असं वागतोय. खरं सांगायचं तर अर्जुन पुरे कर, तुझी ही सर्व नाटकं बंद कर. मला तुझ्या या नाटकांचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच सायली बोलते, अगं ए प्रिया, तू जरा शांतपणे उत्तरं दे ना, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस? पण अर्जुन मात्र प्रियावरती प्रश्नांचा भडीमारच करत असतो. त्यामुळे प्रिया चांगलीच गांगरलेली असते. प्रियाला काय करावं तेच कळत नसतं. प्रिया गप्प असते. पण अर्जुन मात्र प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न विचारत असतो. त्यावेळेला रविराजना प्रिया बोलते, बाबा प्लीज थांबवा ना हे सर्व. तेव्हा मात्र रविराज काहीच बोलत नाही. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या गोष्टीसाठी तर सामोरं जावंच लागणार आहे. तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. नीट आठव, तू नीट आठव, तुला नक्की आठवतंय का याचा विचार कर. कारण जोपर्यंत तू या गोष्टी आठवत नाहीस ना तोपर्यंत मी तुला प्रश्न विचारतच राहणार आणि तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागणार. तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रश्नावर प्रश्न विचारत असतो आणि शेवटी प्रिया गांगरलेली असते. प्रियाला काय बोलावं तेच कळत नसतं. प्रिया खूपच हादरते आणि शेवटी मोठ्यानी प्रिया बोलते, हो, मधुभाऊंनी नाही तर साक्षीने खून केला. हे ऐकताच रविराज प्रियाचं सटासट थोबाड फोडतात. तेव्हा लगेच अर्जुन सायकोलॉजिस्टला म्हणतो, प्लीज प्लीज तुम्ही हे नोंद करा. आता आता या मुलीने जे उत्तर दिलं ते अगदीच योग्य आहे. तुम्ही ऐकलत ना? तेव्हा मात्र लगेच प्रिया बोलते, नाही नाही, ह्यांनी मला गांगरवलं म्हणून तर माझ्याकडून हे उत्तर निघालं. त्यावेळेला सायली बोलते, प्रिया कितीही काही झालं, कुणीही कितीही गांगरवलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याजवळ जे सत्य असतं ना ते सत्य ओठावर येतं आणि तू मात्र खोटेपणा केलास प्रिया, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तुझे दिवस आता भरलेत. तू जे काही केलंस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार आणि त्या शिक्षेसाठी तुला कोणीच माफ करणार नाही. मी तर अजिबात तुला माफ करणार नाही. आता तुला याची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. तेव्हा मात्र अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली तुम्ही जरा शांत व्हा. मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय, पण प्लीज प्लीज तुम्ही शांत राहा. बघितलंस सिनियर, बघितलंस का तुझ्या लेकीने काय उत्तर दिलं? त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. बाबा हे खरं तर उत्तरच नाही बाबा प्लीज. तेव्हा रविराज म्हणतात, तोंडातून एकही शब्द काढू नकोस आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. मुळात एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. खरं तर तुझ्याशी बोलण्यापेक्षा तुला धडधडीत सांगायला पाहिजे की यापुढे मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, झालं का तन्वी, शेवटी जे उत्तर होतं तेच आलं. तेव्हा मात्र प्रिया घाबरते आणि मोठ्याने बोलते, आता जर का हे सगळं त्या साक्षीला आणि त्या मैपतला कळलं तर ती दोघं तर मला जिवंत सोडणार नाहीत. काय करू मी, कसं जाऊ या सगळ्या समस्येला सामोरं, मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रिया म्हणून तर तुला सांगते, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसत राहू नकोस. पहिल्यांदाच जर का तू चुकीचं उत्तर दिलं नसतंस तर ही वेळच आली नसती. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला वाचवणार नाही. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते, हे माझ्या तोंडून चुकून निघालं. खरं तर विलासचा खून त्या मधुभाऊंनीच केला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, शटअप, तोंडातून आवाजसुद्धा काढू नकोस. कोण समजतेस कोण गं तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? अगं मधुभाऊंबद्दल बोलताना लाज कशी वाटत नाही? मुळात तू असं वागूच कशी काय शकतेस प्रिया? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, आता जर का मधुभाऊंबद्दल काहीही बोललीस ना तरीसुद्धा तुझ्या झिंजा उपटत तुला फरफटत तुझी अशी अवस्था करेन ना की तू विचारच करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच रविराज अर्जुन आणि सायलीसमोर हात जोडतात आणि अर्जुन आणि सायलीला बोलतात, सायली अर्जुन मला माफ करा. खरं तर माझी मुलगी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते मला कधी वाटलंच नव्हतं, पण आता मात्र मला कळून चुकलं ही मुलगी काय काय करू शकते ती. मुळात मला या मुलीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी कारस्थानी मुलगी निघाली ही. तेव्हा लगेच सायली रविराज सरांजवळ जाते आणि रविराज सरांच्या हाताला हात धरत म्हणते, प्लीज प्लीज असं नका करू. रविराज काका, मुळात प्रिया जे काही वागते ते चुकीचंच वागते, पण प्रिया जे काही वागत होती ते तुम्हाला माहिती होतं का? त्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका ना. रविराज काका, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कधीच खोटं बोलू शकत नाही, मला माहिती आहे. तुमच्या मुलीने तुमचा विश्वासघात केला आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला पूर्णपणे माहिती आहे रविराज काका, तुम्हाला जर का याच्याबद्दल थोडीशी तरी माहिती असती तरीसुद्धा तुम्ही या मुलीच्या बाबतीत कधीच उभे राहिला नसतात. त्यामुळे रविराज काका, यापुढे स्वतःला ब्लेम करण्यापेक्षा आपली मुलगी चुकली आहे आणि खरं सांगायचं तर मधुभाऊंसारख्या एका निर्दोष व्यक्तीवरती हे सर्व गुन्हे दाखल झालेत. त्या व्यक्तीला किती त्रास होत असेल, त्या व्यक्तीला किती शिक्षा भोगावी लागत असेल माहिती आहे ना तुम्हाला? त्या गोष्टीचा विचार करा. रविराज काका, हे सर्व या प्रियामुळे झालं आहे. प्रियाने जर का नीट साक्ष दिली असती तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या, पण प्रियाने मात्र सगळंच नको ते करून ठेवलं. त्यावेळेला मात्र रविराज प्रियाकडे बघतात, तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तन्वी, तू असं का वागलीस? मुळात तुला असं वागायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तू काही केलं नाहीस? तन्वी, माझ्यासमोर सगळे तुझे गुन्हे तू कबूल केलेस. अगं अर्जुनने कितीही तुझ्यावरती दबाव आणला असेल तरीसुद्धा माझंसुद्धा तेच काम आहे. एखाद्या चौकशी करायला आलेल्या माणसाकडून मी अशीच उत्तरं घेतो काढून, आणि हे एक वकीलच करू शकतो. त्यामुळे अर्जुनच्या बाबतीत माझं काहीच म्हणणं नाही, पण आजपर्यंत मी ज्या ज्या तन्वीवरती विश्वास ठेवला त्या तन्वीने माझा विश्वासघात केला, या गोष्टीचं मला वाईट वाटतंय आणि ते भयानक वाईट वाटतंय की मी तुला त्याचं स्पष्टीकरणसुद्धा देऊ शकत नाही. आज मात्र तू माझ्या मनातून उतरलीस तन्वी, आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्यात नाही बोलते, बस झालं, मला तर आता तुझ्याकडून अपेक्षाच नाही, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील का आणि मधुभाऊ कायमचे या केसमधून सुटतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.